हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वर पंच दोन्ही संघ हजर झालेले आहेत. सामना चालू करून घ्यायचा आहे. कॅप्टन टॉस विन करून घ्या, लगेच ताबडतोब टॉस विन करून घ्यायचे आहे. आणि सर्व चारही संघाच्या किंवा इतर संघाच्या खेळाडूंना एक विनंती आहे की सर्वांनी खरं बोलायचं आहे. कृपया आपल्या गावकऱ्यांनी जरा सहकार्य करा, पब्लिकला जरा पाठी हटवा. गुणलेखक आहेत ना आपले लाईनमॅन, त्यांनी जरा लक्ष द्यायचं आहे. लाईनमॅन लक्ष द्यायचं आहे पाठीमागं, पब्लिकला जरा पाठीमागं हटवा. बघूया ग्राउंड क्रमांक 2 वर शतकर्णधार निवृत्ती आणि त्यानंतर जबरदस्त पकड झालेली आहे भोमोली संघाकडून. हॅलो, ग्राउंड क्रमांक 1 वर आज सामना संपल्यानंतर ग्राउंड क्रमांक 2 वर आज सामना संपल्यानंतर करंजाई विरुद्ध पायरमाळ हा सामना खेळवला जाईल. या दोन्ही संघांनी आपली नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघांनी हजर व्हायचं आहे. करंजाई विरुद्ध पायरमाळ ग्राउंड क्रमांक 2 वर आज सामना संपल्यानंतर पायरमाळ विरुद्ध करंजाई लगेच हजर व्हायचंय. करंजाई संघ विरुद्ध पायरमाळ, वेळेचा विलंब न करता दोन्ही संघांनी लगेच हजर व्हायचंय. चालू सामना बोरवाडी विरुद्ध भोंबोली, बोरवाडी संघाकडून आपल्या संघासाठी बघूया.
तसेच ग्राउंड नंबर 1 वर जो चालू सामना होता, चालू सामना संपल्यानंतर कवेलावाडी वर्सेस वाघजाई.
ग्रामस्थ मंडळ किल्लावाडी ज्या स्पर्धा भरवलेल्या आहेत, पहिली फेरी झाल्यानंतर सर्व खेळाडूंना 1 किलोची सूट राहील अशी ग्रामस्थांची विनंती आहे.
सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपण 55 किलोच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत, तर एक ग्राउंड एक फेरीच्या नंतर 1 किलोची सर्व खेळाडूंना सूट देण्यात येईल अशी ग्रामस्थांची विनंती आहे. 55, 56 किलो पर्यंत सूट देण्यात येईल. 56 किलोच्या वरती 1 ग्राम झाला तरी त्याला बाद करण्यात येईल. 55च्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहे. बोचमा संघ झालं ना अभिषेक? हॅलो, पंच सामना चालू करून घ्यायचा आहे. दोन्ही बंधू टी शर्ट घाला, कृपया सगळ्यांनी सहकार्य करा. पब्लिकने थोडं बाहेर व्हायचं आहे, ग्रामस्थांना सहकार्य करा. ग्रामस्थ मंडळ केवाडी, आपले पब्लिक जर आतमध्ये असेल त्यांना बाहेर हाकलवायचे. आपल्याकडे बाहेर खूप जागा आहे, तुम्ही थोडे साईडला व्हा आणि सहकार्य करा. बघूया आपल्या संघासाठी बोरजमा संघाकडून सौरभ सिंग आणि इकडे ग्राउंड क्रमांक 2 वर भोमोली विरुद्ध बोरावाडी. बोरावाडी संघाकडून खूपच छान पकड आणि स्वतः कर्णधार बोरावाडी संघाकडून निवृत्ती. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि बॅक किक मारताना आणि डबल पकड करून बॅक त्यांची अक्कल जास्त नाही.
पहिला पाय धरलाय, पाय पहिला.
पंचांचा निर्णय, थर्ड अंपायर पंचांचा निर्णय. ओ नो. हॅलो, ग्राउंड क्रमांक 2 वर पंच दोन्ही संघ हजर झालेले आहेत. सामना चालू करून घ्यायचा आहे. कॅप्टन टॉस करून घ्या, लगेच ताबडतोब टॉस करून घ्यायचे आहे. आणि सर्व चारही संघाच्या किंवा इतर संघाच्या खेळाडूंना एक विनंती आहे की सर्वांनी खरं बोलायचं आहे.
कृपया आपल्या गावकऱ्यांनी जरा सहकार्य करा, पब्लिकला जरा पाठी हटवा. गुणलेखक आहेत ना आपले लाईनमॅन, त्यांनी जरा लक्ष द्यायचं आहे. लाईनमॅन लक्ष द्यायचं आहे पाठीमागं, पब्लिकला जरा पाठीमागं हटवा. बघूया ग्राउंड क्रमांक 2 वर स्वतः कर्णधार निवृत्ती आणि त्यानंतर जबरदस्त पकड झालेली आहे भोमोली संघाकडून. हॅलो, ग्राउंड क्रमांक 1 वर आज सामना संपल्यानंतर ग्राउंड क्रमांक 2 वर आज सामना संपल्यानंतर करंजाई विरुद्ध पायरमाळ हा सामना खेळवला जाईल. या दोन्ही संघाने आपली नोंद घ्यायची आहे. दोन्ही संघाने हजर व्हायचं आहे. करंजाई विरुद्ध पायरमाळ ग्राउंड क्रमांक 2 वर आज सामना संपल्यानंतर पायरमाळ विरुद्ध करंजाई लगेच हजर व्हायचंय. करंजाई संघ विरुद्ध पायरमाळ, वेळेचा विलंब न करता दोन्ही संघाने लगेच हजर व्हायचंय. चालू सामना बोरवाडी विरुद्ध भोंबोली, बोरवाडी संघाकडून आपल्या संघासाठी बघूया.
तसेच ग्राउंड नंबर 1 वर जो चालू सामना होता, चालू सामना संपल्यानंतर कवेलावाडी वर्सेस वाघजाई.
ग्रामस्थ मंडळ किल्लावाडी ज्या स्पर्धा भरवलेल्या आहेत, पहिली फेरी झाल्यानंतर सर्व खेळाडूंना 1 किलोची सूट राहील अशी ग्रामस्थांची विनंती आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे. आपण 55 किलोच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत, तर एक ग्राउंड फेरीच्या नंतर 1 किलोची सर्व खेळाडूंना सूट देण्यात येईल अशी ग्रामस्थांची विनंती आहे. 55 56 किलो पर्यंत सूट देण्यात येईल. 56 किलोच्या वरती 1 ग्राम झाला तरी त्याला बाद करण्यात येईल. 55च्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहे. बोचमा संघ झालं ना अभिषेक?
हॅलो, पंच सामना चालू करून घ्यायचा आहे. दोन्ही बंधू टी शर्ट घाला. कृपया सगळ्यांनी सहकार्य करा. पब्लिकने थोडं बाहेर व्हायचं आहे. ग्रामस्थांना सहकार्य करा. ग्रामस्थ मंडळ केवाडी, आपले पब्लिक जर आतमध्ये असेल त्यांना बाहेर हाकलवायचे. आपल्याकडे बाहेर खूप जागा आहे, तुम्ही थोडे साईडला व्हा आणि सहकार्य करा. बघूया आपल्या संघासाठी ऊर्जा संघाकडून सौरभ आणि इकडे ग्राउंड क्रमांक 2 वर भोमोली विरुद्ध बोरावाडी. बोरावाडी संघाकडून खूपच छान पकड आणि स्वतः कर्णधार बोरावाडी संघाकडून निवृत्ती. बघूया आपल्या संघासाठी काय करतात ते. आणि बॅक किक मारताना आणि डबल पकड करून बॅक
पहिला पाय धरलाय, पाय पहिला.
पंचांचा निर्णय, थर्ड अंपायर पंचांचा निर्णय. ओ नो.